महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मी आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुका, जो की देशभरातील सगळ्यात आधी स्वतंत्र झालेलं शहर असं म्हटलं जातं, त्या शहरामध्ये मी आहे. आणि या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर ही जर पाटी स्पेशली बघितलं तर ही कोळसा खाणीकडे जाणारा हा जो रस्ता आहे आणि इथून पुढे गेलं तर हा सगळा ताडोबा जंगलाचा एरिया आहे. आणि महाराष्ट्रातील अल्पभूधारक शेतकरी पोटा पाण्याच्या साठी कुठं कुठं स्थलांतरित करता येऊ शकतात त्याचं जिवंत उदाहरण आता आपण बघणार आहोत. हा चंद्रपूर जिल्हा, या ठिकाणी जर बघितलं तर अगदी हा नागपुराकडे जाणारा रस्ता आहे आणि हा फाटा या ठिकाणी तुम्हाला या चौकामध्ये कुठलंही घर दिसणार नाही, कुठलंही हॉटेल दिसणार नाही, परंतु या ठिकाणी मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी आपल्या पोटा पाण्यासाठी या ठिकाणी स्थलांतरित झालेले आढळून येतील. या ठिकाणी शेतकरी आहेत, हे छत्रपती संभाजीनगरमधील आहेत असं ते सांगतायत. काका, तुमचं नाव सांगा.
तुकाराम मांडरी मोरे.
तुकाराम मोरे.
हां.
बर, तुमचं गाव?
हां, बोरगाव बाजार, बोरगाव सालवानी.
बर, तालुका?
तालुका सिल्लोड.
जिल्हा?
जिल्हा संभाजी औरंगाबाद.
संभाजीनगर.
हां.
पण मला एक सांगा, हे जे तुम्ही खरबूज विक्री करता या ठिकाणी, किती दिवसापासून, किती वर्ष झाले या ठिकाणी करताय?
हां हां हां. या ठिकाणी का 3 वर्ष झाली, 3-4 वर्ष.
3 वर्ष.
नाही तर मग चंद्रपूर आमचं जातो आम्ही माल घेऊन.
बर, चंद्रपूरला पण जाता माल घेऊन?
हां. चंद्रपूर, नागपूर.
बर बर. आणि हे खरबूज कुठं पिकवता?
आता ये शिर्शीला.
शिर्शी. कुठे आहे ते? इथून किती लांब आहे?
इकडून 30 किलोमीटर.
30 किलोमीटर.
हां.
पण 30 किलोमीटर एवढ्या लांबून तुम्ही आणता?
हां.
बर, रोज किती माल खपतो तुमचा?
1.5 क्विंटल.
1.5 क्विंटल.
हां.
आणि किती रुपये होतात दिवसभरात जमा?
जवळजवळ 2,000 रुपयाच्या भाडं जातं.
2,000 रुपये होतात.
हां, ते म्हणजे त्याच्यामध्ये मग भाडं या जायचं, 2,000 भाडं लागतं या जायला.
बर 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 बर. आणि वर्षभर इथंच असतात तुम्ही?
नाही, आमच्या गावाला.
मग? बर, किती दिवस हे खरबूज विकता तुम्ही?
आता झाला सीझन, 2-4 दिवस आहे आम्ही तर.
2-3 दिवस आहे.
हां, चाललो.
बर, आणि मग बाकीच्या इतर वेळी?
इथं मग घरचा व्यवहार करणं पडतो काही बी रोजा मजुरी.
वर्षभरातले किती महिने तुम्ही चंद्रपुरात असताय?
ते 5-6 महिने बस.
5 महिने.
हां.
बरं, आणि नंतर गावाकडे जाऊन काय करणार?
मग ते धंदा आपल्या मजुरी करतो.
मजुरी, शेतमजुरी.
हां, शेतमजुरी रोजाना वगैरे.
शेत, तुम्हाला शेती आहे का?
नाही, शेती काहीच नाही.
शेती नाही.
हं.
बर बर बर. पण तुम्ही मला एक सांगा, थोडं उभं राहा, मला एक सांगा, 6 महिने तुम्ही संभाजीनगरवरून चंद्रपुरात येत आहे, चंद्रपुरात 300-400 किलोमीटर अंतर असेल.
हं. हं. हं.
बर, तुम्ही एवढ्या लांब काय येता? इकडे दुर्गम भाग आहे, तर कोणी राहत नाही, किंवा इथं जर बघितलं तर घर नाही, हॉटेल नाही चौकामध्ये.
नाही, आम्ही संध्याकाळी चालतो.
हा,
संध्याकाळी 7-6 वाजता चालतो.
संध्याकाळी चालले जाता.
हां.
पण तुम्ही शहराच्या ठिकाणी किंवा साधारणतः लोक काय करतात की धंदा करण्यासाठी पुणे, मुंबई, संभाजीनगर शहर असेल किंवा नागपूर शहर, चंद्रपूर शहर, पण तुम्ही या ठिकाणी दुर्गम भागातच एक खरबूज विक्री करता, नेमकं काय कारण आहे?
हां. हां. हां, हां. हं. कारण काही नाही, आता धंद्यासाठी घेतो आम्ही.
धंदा होतो चांगला?
हा, होतो 2-4 हजार रुपयाचा भाडं जातं ना दुसरं काय.
2-4 हजार रुपये होतात.
हा, दोन हे तो माणूस, मी माणूस, बस.
बर बर बर. तुमचं कोणी इथं पाहुणे वगैरे आहे का?
नाही, पाहुणे आमची.
सुरुवातीला तुम्हाला कोणी सांगितलं इथं चंद्रपुरात इथं चांगलं
त्यातरी असं राहतं. त्याच्या बाजूला पाहुणा होता, त्या पाहुणा सांगितलं बा इथं जागा आहे, इथं तळ आहे, तिथे लावा. ते होता, त्यानंतर सोडून तळ ते येत
बर, इथं आजूबाजूला पाण्याची सोय नाही का जास्त तळ सोडता?
नाही. तळ एक तळ हे सोड इकडं दापडलं तिकडे लावत नाही, तिकडे गदाळ झाला, गहू झाला तिकडे.
ओके. खऱ्या अर्थानं नागपुरापासून जर आपण चंद्रपुराकडे येत गेलो तर आपल्याला बऱ्यापैकी ओसाड माळरान असेल किंवा दुष्काळी हा भाग दिसतो. आता इकडं माझ्या पाठीमागे जर तुम्ही बघितलं पूर्ण सपाट जमिनी आहेत, यामध्ये खूप खूप मोठमोठे शेतं तुम्हाला दिसतील, परंतु या शेतामध्ये पाण्याची कुठेही सोय असल्याचं मला या मार्गामध्ये दिसलं नाही. आणि जर आजूबाजूला जर बघितलं तर आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. जून महिना काही दिवसात सुरू होतोय आणि पाऊसही सुरू होणार आहे. आणि या भागामध्ये जास्तीत जास्त शेतकरी जे आहेत ते जिरायती म्हणजे पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणारी शेती आहे. इथं कोणच फळबागा असेल किंवा पालेभाज्या पिकं असतील या पिकाकडे शेतकरी वळत नाही. जास्तीत जास्त कापूस किंवा सोयाबीन या पिकांकडे शेतकरी असतात. अजूनही एक तरुण या ठिकाणी संभाजीनगरवरनं स्थलांतरित करून या ठिकाणी खरबूज विक्रीसाठी आलेला आहे. आपण त्याच्याशी गप्पा मारणार आहोत. दादा, कुठून आलाय?
छत्रपती संभाजीनगर.
बर, कुठून उभा राहा जरा. काय नाव आहे तुझं?
मोरे रामेश्वर भारत.
भारत मोरे.
मोरे.
बर, मला एक सांग की कधीपासून तुम्ही खरबूज विक्रीचा व्यवसाय करता?
तर जेव्हा मलापर्यंत तर कळते त्यापर्यंत मी 5 वर्षापर्यंत इथं होतो, पण बाबा येईपर्यंत म्हणजे 11 किंवा 12 वर्ष आले आम्हाला इथं. 6 महिने इकडं, 6 महिने गावाकडं.
11. बाबा इथं काय जॉबला होते का?
काहीच नाही.
मला छत्रपती संभाजीनगरवरनं चंद्रपुरात तुम्ही खरबूज विक्रीचा व्यवसाय करताय, नेमकं काय काहीतरी कनेक्शन असेल, एवढ्या लांब का आलाय?
हो, ते कारण की काका येत होते नाही, काका असे म्हणजे फिरता फिरता नाही का, ते मग काका येऊन पाहिलं तळाव वाटून नाही का की या म्हणून. मग काकानं हे तळं पाहिले होते, दापारला तलाव आणि शिरशी तलाव.
बर.
मग ते त्यांना असं वाटलं बा की इथलं जाऊ तिकडं आपलं दैग नेवासाकडे नाही का जास्त कमी वाढला होता ना. मग त्यांना असं वाटलं इथं कोणी नाही करत बा, म्हणून त्यांना काकाला असं वाटलं बा इकडे करून पहा आपण. मग त्यांना या इकडे या साईडला केलं, ते सक्सेसफुल झालं. त्याच्यामुळं आम्ही इकडे 6 महिने इकडे येतो, 6 महिने गावात जातो.
6 महिने इकडे येऊन शेती करता आणि डायरेक्ट विक्री करता.
हो, तलाव विक्री करतो काय मार्केटला.
तर काय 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 पिकं घेता तुम्ही?
टरबूज, खरबूज आणि एक काकडी, एक खिरा, 4 प्रकारचे प्रकार खिरा.
हा, टरबूज, खरबूज, काकडी, खिरा. बर, काय किती रुपये आता हे खरबूज तुम्ही विक्री करताय, दिवसाला किती रुपये मिळतात?
तरी 9,000 रुपये, 10,000 रुपये पर्यंत मिळतात रोजचे.
9-10 हजार रुपये रोजचे.
रोजचे
चांगलं उत्पन्न होतं.
चांगलं उत्पन्न.
बरं बरं. आणि गावाला आता कधी जाणार तुम्ही? आता जून महिना लागतोय, येणार काय दिवसात?
झालं आता काय 4-5 दिवस सीझन राहिला आमचा आता. आता काय बुधवार गुरुवारपर्यंत आम्ही चाललो गावाकडं.
इथं काय घरबीर करून राहता की काय?
नाही, म्हणजे झुग्या करून, झोपड्या करून नाही का आपलं ते याचं काय म्हणते, येल राहत नाही का, त्याचं बांबूचं करून कोपी करून राहतो आम्ही.
झोपड्या करून, कोपी करून राहत, कोपी म्हणतात. बर बर बर.
हां.
आणि आता इथं तुमच्या कुटुंबातले किती लोक राहतात या ठिकाणी?
आमच्या कुटुंबात म्हणजे आम्ही आमच्या गावाचेच 5 कुटुंब आहे. तर 5 कुटुंबच म्हणजे 56 लोक का काही आहे ते बरंच पर्यंत एवढं सांगू शकत नाही, पण 56 का 70 का लोक आहे. 4 कुटुंब लोकांचे एका कुटुंबामध्ये म्हणजे 7 जण 8 जण आहे.
56-70 लोक एका ठिकाणी राहतात. आणि किती एकर शेतीमध्ये तुम्ही इथं काम करताय?
आता 2 ते बाबाजीचे नामचे म्हणजे 26 एकर का 27 एकर लागेल दोघांची, आणि 5 जणांची म्हणलं का तर 50 एकर का 60 एकर का लागेल ती 4 कुटुंबाची.
बर. 6 महिने तुम्ही हे 2-4 पिकं पिकवता, विकता डायरेक्ट ग्राहकांना, आणि मग नंतर पावसाळ्यात गावाला.
हो, आपल्या गावाकडे पावसाळ्यात काहीच नाही,
गावाकडे काय शेती वगैरे? बर बर.
शेती नाही, काही नाही आहे, फक्त मजुरी आहे. बाबा ते मजूर करत्या, मी लोकांकडं फरसाणचं दुकान आहे ते राहतो.
खरं तर पोटापाण्यासाठी महाराष्ट्रातील मजूर आहेत, कामगार आहेत, शेतकरी आहेत, ते आपल्याला महाराष्ट्रभरातील पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये स्थलांतर करताना दिसतात. परंतु हे जे शेतकरी आहेत, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील शेतकरी आहेत आणि चंद्रपूर सारख्या दुर्गम भागामध्ये आत्ता माझ्या पाठीमागे एकही घर दिसत नाही या चौकामध्ये तुम्हाला. हा जो रस्ता आहे तो ताडोबा जंगल असेल किंवा कोळसा खाणीकडे जाणारा हा रस्ता आहे आणि या ठिकाणी हे शेतकरी एका तळ्याच्या शेजारी शेती करतात. तिथं कलिंगड, खरबूज, काकडी यासारखे पिकं पिकवतात आणि थेट ग्राहकांना आणि मार्केटमध्ये विक्री करतात. का तर या ठिकाणी खूप जास्त शेती केली जात नाही. या ठिकाणी फळं असतील किंवा पालेभाज्या असतील या प्रकारची शेती केली जात नाही आणि थेट ग्राहकांना जर माल विक्री केला तर चांगला दर मिळतो. आत्ता या तरुणाने सांगितलं की 8-10 हजार रुपये मिळतात दिवसाला, त्या बाबाने सांगितलं ते 2-1 हजार रुपये दिवसाला मिळतात. पण ही जी इकॉनॉमी आहे, स्थलांतर करून जे लोक पोटं भरतात, तर अशा महाराष्ट्रातील अनेक अल्पभूधारक शेतकरी असतील, शेतमजूर असतील, हे आपल्या पोटापाण्यासाठी विविध भागामध्ये स्थलांतर करत असतात. दत्ता लवांडे, Lokmat Agro, चंद्रपूर.